Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी.
कुस्ती या खेळात देशाला पहिले ऑलिम्पिक पदक मिळवून देणारे स्वर्गीय खाशाबा जाधव यांची जयंती महाराष्ट्र क्रीडा दिन म्हणून साजरी केली जाते. या पार्श्वभूमीवर नाशिक डिस्ट्रिक्ट ऑल गेम्स असोसिएशनतर्फे विविध खेळाडूंचा सत्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आलं होतं.
सर, समोर समोर बघा सगळ्यांनी. सर, समोर.
या ठिकाणी ज्येष्ठ माहिती भरून समोर या. कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय राहुल देशमुख साहेब, सर्व मान्यवर.
बीवायके कॉलेजच्या गुरुदक्षिणा हॉलमध्ये होणाऱ्या या सोहळ्यास जीएसटी उपायुक्त किशोर बागुल, त्र्यंबकेश्वर देवस्थानचे विश्वस्त Purushottam Kadlak, Nashik district all games association उपाध्यक्ष चंद्रशेखर सिंग, संदीप सोनवणे, ऑलिम्पिक निरीक्षक अशोक दुधारे, ओझरचे नगरसेवक अशोकराव कदम, क्रीडा मार्गदर्शक आनंद खरे उपस्थित होते. नाशिक डिस्ट्रिक्ट ऑल गेम्स असोसिएशनचे अध्यक्ष राहुल देशमुख यांच्या अध्यक्षतेखाली होणाऱ्या या सोहळ्यास प्रारंभी खाशाबा जाधव यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. मान्यवरांचा सत्कार झाल्यानंतर अशोक दुधारे यांनी प्रास्ताविक केले.
तेवीस जून ते तीस जून हा ऑलिम्पिक सप्ताहाचं आयोजन करत असतो आणि त्यामध्ये आठ दिवस वेगवेगळे राज्य राष्ट्र राष्ट्रीय स्पर्धा घेत असतो. याशिवाय एकोणतीस ऑगस्टला आपण राष्ट्रीय क्रीडा दिनाचं आयोजन करत असतो. तसंच आणि हा महाराष्ट्र क्रीडा दिन, सर्वात महत्त्वाचं, महाराष्ट्र क्रीडा दिनाची सुरुवात ही नाशिकमध्ये झालेली आहे. एकोणीसशे वीसशे सोळामध्ये पहिल्यांदा महाराष्ट्र क्रीडा दिन नाशिकमध्ये साजरा झाला आणि त्यानंतर आपण त्याचा, मी, भाऊ खरे आणि आमच्या सर्व सहकाऱ्यांनी त्याचा पाठपुरावा केला, महाराष्ट्र शासनाच्या मागे लागलो आणि ज्यावेळेस सन्माननीय शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना त्यांनी आमची मागणी मान्य करून आणि महाराष्ट्र क्रीडा दिन हा खाशाबा जाधव ज्यांनी ऑलिम्पिकमध्ये पदक प्राप्त केलं आहे, पहिलं पदक प्राप्त केलेलं भारतातलं, त्यांच्या त्यांच्या नावाची सुरुवात केलेली आणि त्यामुळं आपण हा कार्यक्रम केला. आपण जो पहिला कार्यक्रम घेतला होता त्यात मोरे सर आणि त्यावेळेला सर्व कुस्तीगिरांचा आपण सत्कार केला होता. मोरे सर आता थोडक्यात ते बोल यानंतर बोलतीलच ते. हा कार्यक्रम घेण्यामागे उद्देश हा की यात चौऱ्याऐंशी वर्षापासून तर वीस वर्षापर्यंतचे आहे, काही जण चौऱ्याऐंशी वर्षापर्यंत झालेले. त्यांनी सुरुवात नाशिकमध्ये त्यावेळेला ह्या खेळाची सुरुवात केली की त्यावेळेला हे खेळ कोणी खेळत नव्हते. आता आमची रोहिणीताई झालं, सन अशोक निकम साहेब झाले, त्याचप्रमाणे दीपक पाटील साहेब झाले, असे खूपसे जुने जुने की त्यावेळेला हा खेळ ह्या खेळात त्यांनी सुरुवात केली, त्यांनी राष्ट्रीय स्पर्धा गाजवल्या. पण असे पूर्ण नाशिककरांच्या स्मृतीत जाऊ नये, त्यांना माहीत राहावं की ह्या खेळाची सुरुवात पहिले खेळाडू कोण आहे, या उद्देशाने आपण या ठिकाणी या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे.
चाळीस वर्षांपूर्वी पासूनचे खेळाडू, क्रीडा मार्गदर्शकांना या सोहळ्यास निमंत्रित करण्यात आलं होतं. उपस्थित मान्यवरांनी या सोहळ्याचे कौतुक करत सर्वांना शुभेच्छा दिल्या. यानंतर उपस्थित ज्येष्ठ कनिष्ठ खेळाडूंना सन्मानचिन्ह आणि प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आलं. तर ज्येष्ठ खेळाडू मोहन चंगेडिया यांना जीवनगौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. या प्रसंगी राजू शिंदे, हेमंत पाटील, दीपक निकम पाटील, अविनाश वाघ, विलास गांगुर्डे, किशोर आहिरे, ज्योती निकम, मनीषा काठे, भूषण भटाटे आदी उपस्थित होते.